वाल्मिक कराड समर्थक जे आहेत ते परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेत. काही महिला देखील जे आहेत ते काही मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, त्याचबरोबर अंजली दमानिया असतील, त्यांच्या पोस्टरवर जोडे मारू या ठिकाणी आंदोलन करतायत. त्यांच्यासोबत प्रतिक्रिया काय प्रतिक्रिया?
अण्णाला न्याय दिला पाहिजे. अण्णाच न्याय दिल्याशिवाय आम्ही इथं उठणार नाही. अण्णाला न्याय आज दिला पाहिजे. आज सगळं आमच्या गावात आज
आमच्या गरीबाचे अण्णा वालीदार, आमच्या अण्णा गरीबाचे वालीदार आहेत. गरीबाचे आमचे अण्णा वालीदार आहेत. आमच्या अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या अण्णा गुन्हेगार नाहीत. आमच्या अण्णा गुन्हेगार नाहीत. आमच्या अण्णाला न्याय न्याय द्या, न्याय मिळालाच पाहिजे आमच्या अण्णाला. अण्णा आमच्या गरीबाचे वालीदार आहेत. खोटे खोटे गुन्हे वापस घ्या. अण्णाचे खोटे गुन्हे वापस घ्या.
कुणा कुणा कुणाच्या कुणा कुणाच्या फोटोला तुम्ही जोडे मारले?
आम्ही जरांगेच्या,
सुरेश क्षीरसागर, दमानिया ताईच्या फोटोला आम्ही जोडे मारलेत. मी मी कांता मुंडे परळीहून बोलते. तर आम्हाला
सुरेश धस, क्षीरसागर, हा सुरेश धस, दमानिया.
जो गुन्हे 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 मागे घ्यावेत हीच मागणी काय?
आमची मागणी,
आम्हाला अण्णाचे गुन्हे मागे घ्या. अण्णाला खोट्या गुन्ह्यात अडकवलेला आहे.
अण्णावर ज्यांना खोटे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि अण्णावरचा खोटा गुन्हा आहे ते वापस घ्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
अण्णावर खोटे गुण. अण्णा जनतेचे मायबाप आहेत.
मागा घेतलंच पाहिजे, पाहिजे, मागा घेतलं पाहिजे.
आमची मागणी एवढी आहे.
त्या सूर्यदत्तचं कसं झालंय, सौ चुल
अण्णाला बदनाम करणाऱ्यांना त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
गप्पा गप्पा
अण्णा हे गोरगरिबाचा देव आहे.
सौ चुहे खाके बिल्ली चली हजको असं सूर्यदत्तचं काम झालंय. कुणी काय धुतल्या तांदळासारखं नाही. सुरेश धस, संदीप क्षीरसागर, दमनिया ताईवर तर खोट्या अफवा पसरल्याबद्दल गुन्हा कायदा झाला पाहिजे.
काय रांडावर तर झालेच पाहिजे गुन्हे.
दमनिया ताईने नीट अफवा पसरवायच्या.
अंगावर रॉकेल ओतून घेतले काय?
ताई ताई थोडं आत्मदहन करू लागले, वाचवून आणलेत आम्ही त्यांना.
आता धरून आणलं हे माणूस काय रॉकेल ओतून मा- मारायची पाळी आली ती काय पेटून घ्यायला होता माणूस.
मरायची पाळी आलती, सिरकून घेतला होता माणसानं, सगळं वतून घेतला होता कॅन्डभर.
आम्ही आणलाय धरून आता. काय हा काय करायचं आता?
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं
आम्ही मरण्याला सुद्धा तयार आहेत.
आम्हाला न्याय नाही मिळाला, अण्णाला न्याय नाही दिला तर आम्ही आमरण उपोषण.
आम्हाला अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही आत्मदहन करू इथं.
धन्यवाद. या
सगळं सगळं राजकारण आहे. राजकारण मध्ये आणू नये अण्णाला.
या ठिकाणी पाहिला गेलं तर कराड समर्थक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेत. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.